उठा उठा, ओ उठा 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 उठा.
काय काय झालंय?
अहो सगळे नातेवाईक नाव ठेवायला लागले ना. आता तुमचं डोळ्याचं ऑपरेशन झालंय तर सगळे माणसं म्हणाले आता ह्याला बघायला ह्याच्या घरी जावा का सासरवाडीमध्ये जावा.
त्यांचा कोण विचार करते का?
कोण विचार करते म्हणजे मी विचार करते त्यांचा.
काय विचार करते त्यांचा?
आता बस झालं नाही तर राहायचं, आता चला ना आपल्या आपल्या घरी.
त्यांचा विचार करायला तू जे आले का भेटायला तरी? हा,
अहो ते विचार करतेत ना भेटायला कुठं जावं नेमकं, म्हणून ते आलेच नाही आणखीन.
काय जावा, त्यांचा पहिला प्रश्न तर हेवच आहे, कस काय झालं आणि कस काय झालं, कस काय होत असतंय आणि आम्हाला कमान सांगितलं नाही. हे काय चांगली गोष्ट आहे का त्यांना सांग सुटायला? हा,
पण तुमचं काम आहे ना मग फोन करून सांगायचं.
फोन करून सांगायचं. कुठे गेलते ते पाहुणे? रविवारी सकाळी 10 वाजता मला बीडला नेऊन ऍडमिट केलं होतं दवाखान्यामध्ये. कोणता पाहुणा आला का डबा घेऊन? आणि कोणता काय म्हणलं का? काय कमी जास्त तुला दर 10-5 हजार कोणी म्हणलं का? आणि त्यांचा काय विचार करायचा का? संध्याकाळी जेव्हा 6 वाजता मला त्या रूममध्ये आणून टाकलं तेव्हा माशासारखा तडपड होतो. कोणता होता का पाहुणा जवळ? आणि तू लागली पाहुणे सांगायला, आणि ते कुठं नाव ठेवायला ते कुठं काय करायला ते? हा, ते दिलंय सोडून. कुठं हे म्हणले तर ते म्हणले तर नको भेटाय नका येऊ म्हणा, भेटाय मला काही गरज नाही कोणाची. रविवारी जेव्हा मला तिथे नेलं तेव्हा तेव्हा कोण होतं माझ्यासोबत?
कोणी नव्हतं.
माझी बायको.
हम्म हम्म हम्म
हा, संध्याकाळी कोण होतं? मामी, शिवांश आणि मग एक दोन माझे मित्र. कोण होतं का दुसरं?
हम्म कोणीच नव्हतं.
संध्याकाळी पुन्हा आई आली माझी.
हम्म
कोण होतं का पुन्हा? आणि काय नाव घ्यायचं पाहुण्याचं?
कोणीच नव्हतं.
कोणतं पाहुणारा हे आलं नाही ते आलं नाही, आम्हाला कमा सांगितलं नाही, अमकं झालं आणि तमकं झालं.
मग आता त्यांना माहिती
कसल्या पाहुण्याला मला माझ्यापाशी सांगायचं नाही, मी तर इथून हलणार नाही.
आपण ते आता त्यांना यायचंय ना भेटायला, मग ते विचारतात नेमकं यावा.
मग डायरेक्ट इथे यावं, त्यांना काय माहित नाही काय?
हो पण आता कवर राहायचंय, मग ते म्हणतात आणखीन ऑपरेशन झालंय तरी बी तिथंच आहे, आणखीन हलानाच गेलाय.
काय त्यांना तकलीफ आहे का? त्यांच्या कोणाला काय 5 किलो साखर, 10 किलो गोळ, साखरपत्ती त्यांनी आणून दिली का इथं?
पण ते पप्पा तर आणतात ना बिचारे.
मग माझा मामा आहे, माझा सासरा आहे, माझ्या सासऱ्याचा चहा आहे, माझी सासरवाडी. हा, त्यांना काय तकलीफ व्हायला लागली? हा,
आता ते म्हणतात एक डोळा गेला आणि पाहुणा आंधळा झालाय.
आता त्यांच्या तर उराव उराव बसून इथं आणखीन 10 वर्ष इथंच काढणार आहे बरं मी. मनात आलं तर माझ्या पुढच्या वर्षात आपलं निघून जावं इथून, पण हेच पुढच्या महिन्यात.
पुढच्या वर्षात का पुढच्या महिन्यात?
पण आता 10 वर्ष इथंच तळ ठोकून ठेवणार आहे मी.
काही नव्हते म्हणत पाहुणे रावळे,
आता त्याला काय म्हणायचं ते म्हणून दे.
पण नव्हते म्हणले काय, मी असंच म्हणलं होतं.
आणि ती जे कोणचे पाहुणे पण इथून पुढं समजा एखाद्या कुणाला दवाखान्यात ऍडमिट करायची वेळ आली आणि त्यांना जर कोणता पाहुणा म्हणला का आम्हाला का मग सांगितलं नाही, तर त्यांच्यासाठी खास ही आहे गोष्ट.
हम्म हम्म
ही काही चांगली गोष्ट नाही की तुम्हाला सांगायला डोळ्याचं ऑपरेशन झालं म्हणून.
हम्म
ह्याच्या त्याच्या तोंडून माहिती होत असते. आता समजा एखाद्या समजा माझी नोकरी गेली गेली ती तेव्हा तेव्हा सगळ्या साऱ्याला कसं माहीत झालं न सांगता?
हम्म हम्म
तेव्हा मी काय सांगत सुटलो होतो का सगळ्याला माझी नोकरी गेली, माझी नोकरी गेली?
नाही ना,
मग तेव्हा कसं त्यांना कळलं होतं?
त्यांना ऑटोमॅटिकच कळालं दुसऱ्याच दिवशी.
हा, आणि मग आता हेच कसं कळलं नाही? साऱ्या बीड जिल्ह्याला, साऱ्या महाराष्ट्राला माहीत झालं नाही, त्यांनाच कसं कळालं नाही हे?
हा.
हा.
ते म्हणले आम्हाला माहितीच नाही म्हणून, नाही तर आम्ही भेटाय आलो असतो, डबा घेऊन आलो असतो.
नोकरीचं मी काय पेपरमध्ये छापून दिलं तर काय माझी नोकरी गेली रे करून, ते बरं कळलं त्यांना. आणि हेच कसं कळणार?
ते म्हणले तुम्ही सांगितलं नाही, तुमचं सांगायचं काम नाही का, आम्ही आलो असतो भेटायला.
काही म्हणा भेटायला तुम्ही तसंच या म्हणून दोन चार सफरचंद घेऊन जा माझ्याकडून खायला तुम्हाला.
कुठं चाललात?
त्यांचं मला सांगू नको आता इथून पुढं.
बरं बरं, आपलं का निघायचंय मग इथून?
10 वर्ष आहे मी.